मूर्ती जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षकाचे स्वागत करतो, गावकऱ्यांचे, महिला भगिनींचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानतो. आणि आजचा जो कार्यक्रम आयोजित केला ते म्हणजे असं झालं की आपल्याला किती गरज आहे याच्यापेक्षा सरलाच गरज आहे असा त्याचा अर्थ व्हायला लागला. कारण मला काय म्हणायचं की आता समजा कोकणे सरांनी इतकी मेहनत घेतली, कशासाठी घेतली? इथून ते बदलून गेले, काय फरक पडेल त्यांना? त्यांचा पगार कमी होईल? काहीच नाही, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही ना इथून जायला. अरे पण जर समजा आपल्या गावाचं जर नाव त्यांना रोशन करायचं असेल, तितकी त्यांची जर विनंती असेल तर आपल्याला काय करायचं? आपल्याला एक विद्यार्थी इथे द्यायचा आहे. काय करायचं आपल्याला? आपल्याला काय कष्ट करायचे? इथे येऊन बाराशे खांदायच्यात, इथे येऊन शाळा बांधायची, काहीच करायचं नाही आपल्याला. आपल्याला आपला एक विद्यार्थी इथे द्यायचा. आणि जर आपले विद्यार्थी जर इथं प्रगती होत असेल तर काय गरज आहे कुठं जाण्याची? आतापर्यंत जे आतापर्यंत जे जे कोण घडले, कोणी राजकीय घडले असतील, कोणी शैक्षणिक क्षेत्रात घडले असतील, कोणी उच्च पदावर गेले असतील, तर आजपर्यंत इतिहास जर काढला तर ते फक्त जिल्हा परिषद शाळेतूनच घडलेले आहेत. हे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर अशी संख्या जर कमी होत गेली तर कोकणे सरच काय, उद्या शिंदे सर आले, काल आपण त्यांचं स्वागत केलं, मोगरे सर आले, आपण त्यांचं स्वागत केलं, यांना सुद्धा जायला काहीच वेळ लागणार नाही. आणि बघता बघता आपल्या शाळेला कुलूप लागेल. मग कोणाची आहे का प्रत्येकाची ऐपत शहराच्या ठिकाणी नेऊन? आता ठीक आहे, कुंभार पिंपळगावला शाळा सुरू झाली, कितवीपर्यंत आहे ती शाळा? मग आता जर पंचवीस पंचवीस हजार रुपये जर फीस आपण पिंपळगावला देऊ शकतो, इथं जर थोडं लेकरावर लक्ष दिलं, आता सहा तास आठ तास शिक्षक किती शिकवित असतील? आपली बी काही जबाबदारी आहे ना, आपलं लेकरू आपल्याला घडवायचं असते, घरी गेल्यानंतर ते लेकराचा आपण अभ्यास घ्यायचा असते. लेकरू बाहेर चाललंय, मायला बापाला काय बोलायला लागलंय बाहेर, ते कोणी लक्ष देणार? आपण बी आपलं कर्तव्य, शिक्षकाच्या जीवावर विद्यार्थी निस्ता घडत नसतो, त्याला घडवायला आपण असतो. एक चिखलाचा गोळा आहे, त्याला आकार द्यायचं ते काम करतात, पण शेवटी आपली बी जबाबदारी, आपण आपली जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि प्रत्येकाला मी अशी विनंती करतो की जर पटसंख्या वाढविली तर ही आपल्याला आज जी वेळ आपल्यावर आली ही वेळ आपल्यावर यायची गरजच नाही. विद्यार्थी संख्या जर वाढली तर काय गरज नाही, आपण उद्या अजून दोन शिक्षक शिल्लक मागू शकतो. आता खरंच ना, आता जर सर म्हणले तसं हे ग्राउंड पुरत नव्हतं विद्यार्थ्याला, आपल्या नजरेसमोर आहे, सगळ्याच्या नजरेसमोरच आहे. आणि मग जर आज आपली संख्या जर शंभरची जर राहिली नसेल तर किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि याला कारणीभूत मी त्या दिवशी सुद्धा बोललो, याला कारणीभूत आपण आहेत, याला कारणीभूत ना शिक्षक आहे, ना कोणी परगाव, ना कोणी केंद्र प्रमुख आहे, कोणी नाही. याला आपण पालक आहेत, आपण त्याला जबाबदार आहेत. आणि जर ह्या गोष्टी जर पुढच्या जर आपल्याला वाचवायच्या असतील तर आपल्याला हात जोडून मी कळकळीची एकच विनंती करतो की आपली प्रत्येक वर्गातली संख्या वाढविणे. सातवीपर्यंत आपला विद्यार्थी जर इथं घडत असेल तर काहीच हरकत नाही ना जिल्हा परिषद शाळेचं. काय आता काय मस्त मुलगी बोलली, माझ्या डोळ्यातून पाणी आलं.
इतकी जर ती इतकं जर सुंदर शिक्षण जर आपल्या इथं मिळत असेल तर प्रत्येकाने म्हणजे अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या जिल्हा परिषदची पटसंख्या वाढवावी. आणि मी महिलांना सुद्धा अशी विनंती करतो किंवा ठीक आहे, तुम्ही सगळ्या जणी माता भगिनी घरी बाळाची काळजी घेत, प्रत्येकाला आपल्या बाळाची का-, काळजी घेणं हे आपले कर्तव्यच असते, पण आपले विचार इथे येऊन मांडावं, जसे जसे तुटक्या भा-, भाषेत मांडता येतील तर महिलांना सुद्धा मी अशी विनंती करतो की त्यांनी आपले विचार इथे येऊन मांडावं. काय असतं की राग रागिनी ज्या वेळेस मनावर घेणं त्याच वेळेस सगळ्या गोष्टी होत्या. माणसाचं कसं असतं, माणसाचा सगळा वेळ पूर्ण कामात जात असतो. जर स-, लेकरू घडवायचं तर म्हणजे मला तरी असं म्हणायचं की ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त लेकरू कोणाच्या अंगावर असतं, ते आईच्या अंगावर असते, वडिलाच्या अंगावर नसते. तर आईची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. सहा तास आठ तास शिक्षक शिकवितील, काय शिकवलंय त्याचं घरी रिव्हिजन घेणं, उद्या ते काय शिकवणार आहेत हे त्याला समजून सांगणं, हे सगळ्या गोष्टी करावं. आणि मा-, मी प्रत्येकाला अशी विनंती करतो की ज्याला आपल्या भाषेत तुटकं मुटकं मांडता येईल त्यांनी इथे येऊन आपले विचार मांडत आणि संख्या वाढवण्याची जबाबदारी प्रत्येकाने घ्यावा आणि आपली शाळा वाचविण्याचा प्रयत्न करावा. एवढं मी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.